तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील मलकापूर तालुक्यातील ग्राम हिंगणा काझी येथील मुस्लिम कब्रस्तानाची अवस्था अत्यंत बिकट झालेली आहे. या संदर्भात हिंगणा काझी येथील मुस्लिम बांधव आणि स्थानिक वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मलकापूर तहसीलदार राहुल तायडे यांना लेखी निवेदन सादर करण्यात आले आहे. ग्राम हिंगणा काझी येथील मागील वर्षी तेथील अत्यंत ज्वलनशील असा शव वाहनाचा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला होता. हे मुस्लिम कब्रस्तान नदीपलीकडे असून या नदीवर कोणत्याही प्रकारचा पूल नसल्यामुळे ट्रॅक्टर किंवा बैलगाडीवर शव ठेवून जीवघेणा प्रवास करावा लागत असल्याचे भीषण वास्तव या गावामध्ये दिसून येते. मागील वर्षी ख्वाजा एकरोमिद्दीन यांच्या पत्नीच्या शववाहनाचा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर गाजला होता. त्यावेळी या प्रकाराबद्दल संपूर्ण राज्यभरातून संताप प्रतिक्रिया संतापजनक प्रतिक्रिया उमटल्या होत्या. कब्रस्तानच्या या दुरुस्तीसाठी स्थानिक मुस्लिम बांधवांसह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी यांनी निवेदन सादर केले आहे. सदर निवेदन देतेवेळी अरविंद सोनवणे, प्रतापराव बिराळे, निलेश वाघ, एस एन मोरे, सिद्धार्थ कोंगले, ख्वाजा इलियास, धनराज इंगळे यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते प्रामुख्याने उपस्थित होते. M C N news मराठीकरिता अनिल कुमार गोठी, मलकापूर.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ग्राम ग्राम हिंगणा काझी येथील सर्व ग्रामस्थ इथं उपस्थित आहे. स्वातंत्र्य झाल्यापासून सुद्धा ग्राम क हिंगणा काझी येथील पुलाचा प्रश्न प्रलंबित आहे. मागच्या एका वर्षापासून आम्ही वारंवार निवेदन देत आहे, कारण जी अंत्यविधीची जी शवयात्रा असते ती गुडघाभर नाही, छातीभर पाण्यातून आम्हाला मागच्या वर्षी प- सुद्धा न्यावी लागली होती. त्या पुलाचा प्रश्न ऐ- ऐरणीवर असताना सुद्धा आता तिथल्या जी स्मशानभूमी आहे, मुस्लिम कब्रस्तान, तिथं स्व- अंत्यव्यवस्था होण्याच्या अगोदर जी नमाज पठण केल्या जाते त्या नमाज पठणासाठी सुद्धा तिथं अत्यंत दुरावस्था झालेली आहे. तरी आज आम्ही ग्राम हिंगणा काजीवासियांच्या तर्फे सर्व मुस्लिम बांधव, आमचे वंचित बहुजन आघाडीचे सर्व तोलामोलाचे पदाधिकारी आज आम्ही तहसीलदारांसाहेबांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. येत्या पंधरा दिवसात त्या स्मशानभूमीची जे दुराव्यवस्था आहे ते दूर झाली नाही तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून अत्यंत उग्र असं आंदोलन क-, क-, केल्या करू आणि त्या संदर्भात आम्ही तुम्हाला या निवेदनाद्वारे जो इशारा दिला आहे तो इथल्या तहसीलदार साहेबांनी ती आणि सर्व प्रशासनाने गांभीर्याने घ्यावं एवढं तुम्हाला सूचित करतो आणि माझे दोन शब्द.